आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वायगाव व मुंजवाड येथे मुलामुलींसाठी सुसज्ज स्वच्छतागृहाचे लक्ष्मीताई मोरे यांनी बांधलेल्या वास्तूचे लोकार्पण. जुनी शेमडी बागलाण तालुक्यातील मुंजवाड जिल्हा परिषद मॉडेल स्कूल व वायगाव येथील जनता विद्यालयात मुला मुलींसाठीच्या अद्ययावत सर्व सोयी सुविधा असलेल्या स्वच्छतागृहाचे लोकार्पण संपन्न झाले. मुंबई येथील इन्फ्युजन कंपनी, ठाणे येथील वसुंधरा संजीवनी मंडळ व इकोहियर फाउंडेशनच्या विद्यमाने सामाजिक कार्यकर्त्या कृषीभूषण लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून लोकसहभागातून ही कामे साकार झाली आहेत. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे या हेतूने कृषीभूषण लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून गावोगावी शाळांमध्ये वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. वर्गखोल्यांचे नूतनीकरण, बेंचेस, फळा, पंखे, एक्वागार्ड, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष व स्वच्छतागृहे आदी कामे केली जात आहेत. मुंजवाड व वायगाव येथील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींची वापरायोग्य चांगल्या स्वच्छतागृहाअभावी प्रचंड कुचंबना होत होती. या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणासाठी संगणक उपलब्ध करून देण्यात आले. त्यावेळी ही बाब लक्षात आल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात दोनही ठिकाणी सुसज्ज स्वच्छतागृह बांधण्यात आले. दोन्ही ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण संपन्न झाले. यावेळी स्थानिक ग्रामपंचायत, सोसायटी, स्कूल कमिटी व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. ही ग्रामीण भागात लहानाची मोठी झाली, जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतले, परंतु जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या स्वच्छतागृहांचे दयनीय अवस्था बघता आपणही समाजाचं काहीतरी चांगलं काम करू शकतो या हेतूने मी हे कार्य हाती घेतले आहे. जिल्हा परिषद शाळा व त्या गावातील ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य लाभले, असे प्रतिपादन कृषीभूषण लक्ष्मीताई मोरे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.